ओझरखेड धरणामध्ये बारा पूर्णांक सत्याहत्तर टक्के तर पुणेगाव धरणामध्ये ऐंशी टक्के जलसाठा असून पुणेगाव धरणातून तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. ओझरखेड आणि पुणेगाव धरण क्षेत्रामध्ये दोन तीन दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्यानं पाण्याची आवक वाढून धरणातील पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. ओझरखेड धरण क्षेत्रामध्ये पडत असलेल्या पावसानं सायंकाळी पाच वाजेपर्यंत बारा पूर्णांक सत्याहत्तर टक्के जलसाठा झाला. दोन ऑगस्टपर्यंत उपयुक्त साठा हा शून्य होता आणि चार ऑगस्टच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आठ टक्के झाल्याची माहिती शाखा अभियंता भूषण कुवर, जलसंपदा विभाग ओझरखेड प्रकल्प यांनी दिली आहे. त्याबरोबरच पुणेगाव धरणामध्ये जलसाठा वाढला असून त्या ठिकाणचा विसर्ग तीनशे क्युसेसनं सुरू करण्यात आला आहे. ओझरखेड धरणातील जलसाठ्यात वाढ होईल, पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी मदत होईल. पुणेगाव धरण क्षेत्राच्या परिसरात पाऊस पडत असल्यानं ऐंशी टक्के जलसाठा वाढला असून सुरू झालेल्या पावसामुळे तो भरला आहे. त्याचबरोबर मांजरपाडा प्रकल्पातून पंचवीस दशलक्ष घनफूट पाणी येत असून झपाट्यानं जलसाठ्यात वाढ होतीये. पाण्याचा विसर्ग सुरू झाला असून जवळपास नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. शाखा अभियंता विक्रम डावरे, जलसंपदा विभाग पुणेगाव प्रकल्प यांनी ही माहिती दिली आहे. पुणेगाव धरणातील तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग आणि ओझरखेड धरण परिसरात सुरू असलेल्या पावसाचं प्रमाण ओझरखेड धरणातील जलसाठा वाढत राहील आणि येत्या आठवड्यात पूर्ण क्षमतेनं ते भरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वणी आणि परिसरातील समाधानकारक पाऊस सुरू झाला असून देवनानी, लेंडी नाला या ठिकाणी परिसरातील ओहळ ओसंडून वाहत आहेत. सायंकाळपर्यंत पाऊस संततधार सुरू होता.
मी विक्रम ढवरे, शाखाधिकारी, पुणेगाव धरण शाखा. सर्व नागरिकांना कळवण्यात येते की अ, पुणेगाव धरणातून तीनशे क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आलेला आहे. तरी अ, सग सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण सतर्क राहून अ, प्रवास करावा.
Vedhnews साठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.